नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani News स्वागत करतो. आज आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याची ही शेवटची आज तारीख आहे आणि या तारखेमध्ये लोहगाव सर्कल म्हणून विनोदराव लोहगावकर यांनी आपला जिल्हा परिषदसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यांच्यासोबत पंचायत समितीचेही उमेदवार आहेत. विविध प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी ते लोहगाव सर्कलमधून आपली निवडणूक लढत आहेत. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
मी विनोद लोहगावकर, ग्रामीण भागाच्या जनतेची नाळ असणारी म्हणजे जिल्हा परिषद आहे. मिनी मंत्रालय आपण तिला संबोधलं जातो आणि या माध्यमातून ग्रामीण भागात विकास जर करायचा असेल तर आपल्याला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पुढचं पाऊल इथं टाकायला पाहिजे. आज मागच्या दहा वर्षापासून मी लोहगाव गावचा सरपंच आहे आणि आपल्या माध्यमातून मी सर्वांना लोहगाव सर्कलमधील जनतेला विनंती करतो, तुम्ही लोहगावला येऊन बघा. आज तिथं प्राथमिक आरोग्य केंद्राचं काम पूर्ण झालेलं आहे. आज तेहतीस केवीची ही मंजुरी आपण तिथं आणलेली आहे. रस्ते असोत, वीज असोत, नाली असोत, विविध विकास कामं विविध हेडच्या माध्यमातून विकास गावात कसा खेचून आणायचा हे तिथं आणलेलं आहे. आता माझी इच्छा आहे की लोहगाव पुरतं मर्यादित न राहता आता लोहगावमधील जे चौदा गावं आहेत, लोहगाव सोडून तेरा गाव, लोहगाव सर्कलचा विकास करण्याचा माझा पुढचा मानस आहे.
धन्यवाद सर. आपण पंचायत समिती
प्रभाकर गंगाधर आव्हाड, भैयाचं काम भरपूर चांगलं आहे.
हा
त्यांच्यामुळे विकास करण्यात ते त्यांच्यामुळे फायदा होणार आहे.
कोणते पंचायत समितीमधून उभे राहा एवढं सांगा ना.
लोहगाव लोहगाव पंचायत समितीमधून मी उभा आहे.
धन्यवाद. आपले उमेदवार जिल्हा परिषदेचे
विनोद भाई
लोहगावकर
जिल्हा परिषदचे मेंबर.
या, तुम्ही बोला. चला
लोहगाव जिल्हा परिषद सरकार मधून उमेदवार विनोद भैया देशमुख आणि गरुड साहेब, लोहगाव पंचायत समिती गरुड साहेब आणि उमरज पंचायत समिती शांता विष्णू बोरचाटे याला पंच प्रचंड मताने विजय करा.
हा
धनुष्यबाण चिन्ह आहे आमचं. धन्यवाद.
शिंदे गटाच्या वतीनं या ठिकाणी लोहगाव सर्कलमधून विनोदराव लोहगावकर यांनी आपला जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यांच्यासोबत दोन पंचायत समितीचे उमेदवार सुद्धा आहेत आणि त्या लोहगावकर यांच्या विनोदराव लोहगावकर यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे की लोहगावचा विकास करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. मी बरेच दहा वर्षापासून ते त्या तिथले सरपंच सुद्धा आहेत आणि विकास करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. Parbhani news cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.